नियोजित सोलापूर-धाराशिव रेल्वे मार्गातील यश नगरातील बाधित होणाऱ्या रहिवाशांना थेट भूसंपादन नुकसान भरपाई मिळण्याबाबत डॉक्टर आडके हे तक्रारी करून अडचणी निर्माण करत आहेत, असा आरोप करत शरद मुथा हाऊसिंग डेव्हलपर व्यवस्थापकांना हमीपत्र देण्याचे आदेश द्यावेत. नुकसान भरपाईची रक्कम बिल्डरच्या नावे न देता थेट बाधित रहिवाशांच्या नावे जमा करावी, अन्यथा आम्हाला आत्मदहनाशिवाय पर्याय नाही, असा इशारा बाधित रहिवाशांनी पत्रकार परिषदेत केला. या पत्रकार परिषदेत अरविंद धाम समोरील उमा गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटी, यशनगर भाग 2, सोलापूर येथील बाधित रो हाऊस धारकांनी आपली कैफियत मांडली. सोलापूर धाराशिव या नियोजित रेल्वे मार्गात आम्हा रहिवाशांची घरे बाधित झाली आहेत. त्याचा मोबदला आम्हा रो हाऊस धारक रहिवाशांनाच मिळाला पाहिजे. मात्र यामध्ये डॉक्टर संदीप आडके हे खोट्या तक्रारी करून आमच्या सर्व कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळण्यात अडचणी निर्माण करत आहेत. यामध्ये आडके हे कागदपत्रे सादर करत नाहीत. या प्रकरणी डॉक्टर आडके यांची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. आम्ही या जागेवरील बिल्डर शरद मुथा यांच्या रो हाऊस घराचे रीतसर ॲग्रीमेंट करून कुटुंबासहित राहायला असून या परिसरामध्ये रेल्वे मार्गात आमची घरे कायमची जात आहेत. त्यामुळे आमच्यासमोर स्थलांतराचा गहन प्रश्न उभा राहिला आहे. नुकसान भरपाईबद्दलची रक्कम रो हाऊस धारकांना देण्यास हरकत नाही, असे हमीपत्र बिल्डर शरद मुथा हाऊसिंग डेव्हलपर यांच्याकडून लेखी सादर करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा या डेव्हलपरच्या व्यवस्थापक गांधी यांच्याविरुद्ध कारवाई करावी, अशी मागणीही संतोष जाधव आणि संतोष अंजीखाने यांनी दिली आहे. रेल्वे मार्गामुळे आधीच आमचे कुटुंब रस्त्यावर आले आहे. घरे रिकामी करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने 3 महिन्यांची मुदत दिली आहे. आम्हाला रेल्वेचे अधिकारी घरी येऊन याविषयी वारंवार सूचना देत आहेत. त्यामुळे बाधित रहिवासी हवालदिल झाले आहेत. या पत्रकार परिषदेस अनिल जाधव, विजय भोसले, शैला खुर्द, बापू गायकवाड, आकाश जगताप, राहुल मोरे यांच्यासह संबंधित बाधित रहिवासी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.